आराम बसच्या चालकानं हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून थेट आराम बसवर दगडफेक करून दोघांवर चाकू हल्ला करण्यात आला. 2 दिवसांपूर्वी कळंबा परिसरात घडलेल्या या घटनेची करवीर पोलिसात नोंद झाली आहे. त्यानंतर पोलिसांनी 5 संशयितांना ताब्यात घेतले. त्यापैकी 4 जण अल्पवयीन आहेत, तर ओंकार कांबळे याच्यावर गुन्हा दाखल झालाय. आजऱ्याहून पुण्याकडे जाणारी आराम बस अडवून दादागिरी करणाऱ्या या गावगुंडांवर पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची गरज आहे.
आजऱ्याहून पुण्याकडे जाणारी आराम बस रविवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास कळंबा परिसरात आली. त्यावेळी दुचाकीवरून जाणारे दोन तरुण आराम बसच्या आडवे येत होते. त्यामुळे आराम बस चालकानं 2-3 वेळा हॉर्न वाजवला. त्यानंतर त्या तरुणांनी आपल्या अन्य मित्रांना फोनवरून बोलावून घेतलं आणि आराम बस अडवून चालक अनिकेत भोई, प्रवासी रुपेश माळवी आणि क्लीनर अशा तिघांवर चाकू हल्ला केला. तसंच बसवर प्रचंड दगडफेक केली. त्यामुळे बसच्या काचा फुटून नुकसान झालं. या घटनेमुळे बसमधील प्रवासी भयभीत झाले होते. या घटनेनंतर त्या सर्वांनी पळ काढला. त्यानंतर सोमवारी दिवसभर हे प्रकरण मिटवण्यासाठी त्या तरुणांच्या वतीनं प्रयत्न सुरू होते. अखेर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी या सर्वांना बोलावून चांगलाच दम दिला. तर चालकाच्या फिर्यादीवरून करवीर पोलिसात गुन्हा नोंद झालाय. त्यानंतर बसवर दगडफेक करणारा ओंकार कांबळे याच्यासह अन्य 4 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अल्पवयीन असले तरी बस अडवून दगडफेक करण्याची आणि चाकू हल्ला करण्याची या भुरट्या तरुणांना अक्कल आहे. त्यामुळे पोलिसांनी अशा तरुणांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे.